दहावीच्या परीक्षेसाठी आपणास हार्दिक शुभेच्छा. दहावीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. त्यानिमित्त परीक्षार्थी विद्यार्थी व विद्यार्थ्यांच्या परीक्षेवरून चिंतेत असलेल्या पालकांच्या प्रश्नांना अगदी सोप्या पद्धतीने उत्तरे देऊन तणावमुक्तीचा सल्ला दिला. परीक्षेला जाण्यापूर्वी विद्यार्थी विनाकारण परीक्षेचा ताण घेत असतात. खरे तर परीक्षेला कोणताही ताण न घेता सकारात्मक विचार घेऊन सामोरे गेले पाहिजे. सकारात्मक राहून परीक्षेची तयारी करायला हवी. परीक्षा केंद्रात विद्यार्थी प्रवेश करतो तेव्हा तो अर्धी लढाई जिंकलेला असतो. उर्वरित अर्ध्या लढाईसाठी परीक्षा केंद्रात गेल्यावर प्रश्नपत्रिका नीट समजून घ्यायला हवी. मुद्देसूद आणि चांगल्या हस्ताक्षरात उत्तरे लिहायला हवीत. प्रश्न किती गुणांचा आहे, किती वाक्यात उत्तरे लिहायची आहे याचे योग्य नियोजन केल्यास विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी वेळ पुरतो, असा सल्ला एक्सपर्ट देत असतात. परीक्षेच्या आधीचा दिवस विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असल्याने या दिवशी पाठ्यपुस्तकाची उजळणी करावी. त्यानंतर तुम्ही काढलेले टिपण, आकृत्या नीट पाहाव्यात. तसेच परीक्षेच्या आदल्या दिवशी तुम्ही सोडवलेल्या जुन्या उत्तरपत्रिकेतील कोणती उत्तरे चुकली आहेत हे दुरुस्त करून पाहावे. पालकांनी आपल्या आपल्या पाल्याची झोप पूर्ण आठ तास झाली आहे का याची काळजी पालकांनी घ्यावी. झोप चांगली झाली असेल तरच परीक्षेत मुलाचे आरोग्य चांगले राहते. पाल्याच्या आहारावरही लक्ष द्यावे. मुलांना आनंदी ठेवावे. संपूर्ण परीक्षा काळात पालकांनी मुलांना अभ्यासात मदत करावी, तसेच मुलांना वेळ द्यावा. त्यामुळे त्याची मानसिकता योग्य राहते. परीक्षा काळात घरातील टीव्ही बंद ठेवावा. परीक्षेला जाताना वाहतूक कोंडीची शक्यता लक्षात घेऊन घरातून लवकर निघावे. ओळखपत्र, हॉल तिकीट आठवणीने जवळ बाळगावे. एकाच रंगाची, काळे अथवा निळे, दोन पेन बरोबर बाळगावीत. पाण्याची बाटली, घड्याळ जवळ ठेवावे. पुरवणी दोयानेच बांधावी. त्यासाठी स्टेपलर वापरू नये. लिखित स्वरूपातील साहित्य जवळ ठेवू नये. पॅडवर देखील लिखित मजकूर नसल्याची खात्री करून घ्यावी. प्रश्नपत्रिकेवर काहीही लिहू नये. डिजिटल उपकरणांना परीक्षा केंद्रात परवानगी नसल्याने ती जवळ बाळगू नयेत.
हस्ताक्षर कळेल असे ठसठशीत असावे. शब्दांवर रेष असावी. दोन शब्दांत पुरेसे अंतर ठेवावे. पेपर सोडवताना प्रश्नपत्रिका शांतपणे वाचावी. त्यातील सूचना बारकाईने वाचाव्यात. प्रश्नपत्रिकेत चूक आढळून आल्यास तातडीने केंद्रातील पर्यवेक्षकांना संबंधित चूक निदर्शनास आणून द्यावी. सर्व प्रश्नांची उत्तरे लिहा. दहावी बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.